जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली व सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीस कस्टडीत मारहाण करण्यात आली. तसेच 18 डिसेंबर 2024 रोजी संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता यांच्या भावना दुखावल्या असून या संदर्भात महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांच्या वतीने विनायक हाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले.
तो माथे फिरूला देशद्रोहाचा त्याच्यावर खटला चालवावा आणि पोलीस जे आहेत परभणीचे त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करावा आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आहे, या केंद्रीय मंत्र्याला, केंद्रीय गृहमंत्र्याला बडतर्फ करावे अशी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे आम्ही मागणी करत आहोत.